उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
2 मिनिटं.
त्यांना असं वाटतं, अरे देवेंद्र फडणवीस आगे पुढे म्हणा.
हो, काय तू बोल रहा?
झालं का भाऊ?
आज मान्य महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा युवा मोर्चा धुळे शहराच्या माध्यमातून आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. लोकप्रिय आमदार अनुप भैया अग्रवाल, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण धुळे शहरात रक्तदान शिबिराचा कार्यक्रम चालू आहे. पण संपूर्ण धुळे शहरात भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून सर्वात जास्त रक्तदान होईल याची आम्हाला खात्री आहे आणि सर्वात जास्त रक्तदान शिबिर आम्ही करू. आतापर्यंत 200-250 बाटल्या दुपारी 2 वाजेपर्यंत झालेल्या आहे. संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत 500 बाटल्यांचं नियोजन आमचं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.